मागील काही दिवसांपासून भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. या नुकसानग्रस्त भागांचा भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी नुकताच पाहणी दौरा देखील केला होता. याच पार्श्वभूमीवर दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सायंकाळी सहा वाजता तुमसर येथे डॉक्टर परिणय फुके यांनी सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी नुकसानग्रस्त भागांचे तातडीने पंचनामे करावे, यानुसार बाधित नागरिकांना तातडीने आर्थिक मदत देऊन त्यांना दिलासा देण्यात यावा, अशा सूचना यावेळी त्यांनी सर्व अधिकारी वर्गाला दिल्या. तसेच आगामी काळातही येथील पूरग्रस्तांना मदत पुरविण्यासाठी सर्व बचाव यंत्रणा चोवीस तास सजग ठेवावी, असे आदेश देखील त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. तसेच जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचाही आढावा यावेळी त्यांनी घेतला. या बैठकीला उपविभागीय दंडाधिकारी दर्शन निलकाळजे, उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव, तहसीलदार मोहन टिकले, तहसीलदार सुरेश वाघचौरे, तुमसरचे ठाणेदार हिवरे, ठाणेदार प्रदीप पुल्लरवार, ठाणेदार नितीन मदनकर, ठाणेदार विनोद गिरी आणि इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.